mumbai विमानतळावर Mahayuti च्या नेत्यांची एक महत्त्वाची बैठक सुरू आहे. आपल्याला माहिती आहे Amit Shah mumbai दौऱ्यावर होते, त्यांचा दौरा आता mumbai चा संपतोय आणि संपता संपता विमानतळावर Amit शहांच्या नेतृत्वात एक महत्त्वाची बैठक Mahayuti च्या नेत्यांची होतीये, ज्याच्यात मुख्यमंत्री आहेत उपस्थित, उपमुख्यमंत्री फडणवीस उपस्थित आहेत आणि अजित पवारही उपस्थित आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जागा वाटपाबाबत चर्चा होत असल्याची माहिती आहे. अधिकची माहिती आपल्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडून घेऊया. सीमा, काय नेमकं बैठकीत सुरू आहे, काय अपडेट्स आहेत, किती वेळ झाले बैठक सुरू होऊन?
नक्कीच मागच्या अर्ध्या तासापासून Mahayuti ची ही महत्वाची बैठक जी आहे ती mumbai विमानतळावरती सुरू आहे. आणि जसं तुम्ही म्हणालात की mumbai दौऱ्यावरती असताना Amit Shah यांची भेट अजित पवार यांनी घेतलेली नव्हती, ठिकठिकाणी ते अनुपस्थित होते. त्यामुळे अनेक चर्चांना उधाण आलेलं होतं की Mahayuti मध्ये अजित पवार हे नाराज आहेत का, असा एक प्रश्नचिन्ह उपस्थित केला जात होता. मात्र आता जी माहिती मिळते, विमानतळावरती Mahayuti च्या वरिष्ठ नेत्यांची, महत्वाच्या नेत्यांची जी बैठक सुरू आहे त्या बैठकीमध्ये अजित पवार सुद्धा दाखल झाल्याची माहिती मिळते. खरं तर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती Amit Shah यांच्या दौऱ्याला अधिक महत्त्व प्राप्त झालेलं होतं आणि अशात या बैठकीमध्ये सुद्धा याच निवडणुकीसंदर्भात चर्चा होत असल्याची माहिती मिळते. आपल्याला माहिती आहे की सध्या जागा वाटपाचा तिढा जो आहे तो Mahayuti मध्ये सुद्धा बघायला मिळत आहे. कोणाला किती जागा मिळणार, कोण किती जागांवरती दावा करत आहे.
नक्कीच किती जागा मिळणार, जागा वाटपाबद्दल नेमकी काय चर्चा होती, Amit Shah नेमकं काय सांगतायत, सगळ्याकडे लक्ष असेल, अपडेट्स घेऊच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 taas.